एकवीस जून दोन हजार बावीस रोजी शिवसेनेच्या चाळीस आमदारांना घेऊन तत्कालीन सेना नेते नगरविकास मंत्री eknath shinde यांनी सुरतला प्रयाण केलं होतं. पुढचं सगळं महासत्तांतर आपण आपल्या उघड्या डोळ्यांनी पाहिले. वर्षभर गद्दार, डुक्कर, बेकर अशा विविध शब्दप्रयोगांनी महाराष्ट्राचं राजकीय पटल हे दुमदुमत होतं. शिंदेंनी केलेलं बंड हे त्यांच्या नजरेतून कसं योग्य होतं किंवा गरजेचं होतं हे दाखवण्याचा जो प्रयत्न झाला त्याला सामान्य जनतेनं मान्यता दिलेली आहे. या बंडानंतर ज्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकांमध्ये एकनाथ शिंदेंच्या सेनेला उबाठा सेनेपेक्षा कधी जास्त जागा मिळाल्या तर कधी यशाचं पर्सेंटेज हे उबाठांपेक्षा लक्षणीय राहिले. लोकसभेला भाजपसह मित्रपक्षांना फटका बसला हे जरी खरं असलं तरी शिंदेंच्या नेतृत्वातल्या शिवसेनेला सात जागा मिळाल्या. त्यांची यशाची टक्केवारी सरासरी म्हणजे लढवलेल्या जागा आणि जिंकलेल्या यांचं जे जिंकलेल्या जागा यांचं जे प्रमाण आहे ते निश्चितच चांगलं होतं. आता विधानसभेला तर उबाठा गटाचा सुपडा साफ झालाय, पण शिंदेंना सत्तावन्न जागा मिळाल्या. आता आपण जेव्हा महानगरपालिकेच्या निवडणुकांच्या चाहुलीचा अंदाज घेतोय तेव्हाही shivsena विरुद्ध shivsena या लढतीचं महत्त्व वाढलेलं दिसतं आपल्याला. नुकतेच संभाजीनगरातले माजी महापौर नंदकुमार घोडिले आणि त्यांच्या पत्नी अंजली घोडिले यांनी शिंदे गटात प्रवेश केला. या पक्षप्रवेशाआधी आणि पक्षप्रवेशानंतर माध्यमांसमोर बोलताना घोडिलेंच्या डोळ्यात पाणी आलं. नुसतं टिपूस ढाळणं वेगळं, पण घोडिले हे अक्षरशः ढसढसा रडले हे महत्त्वाचं आहे. त्यांच्या उबाठा गट सोडण्यामागची कारणं काय यावर स्वतंत्रपणे बोलता येईल, पण घोडिलेंचे नेते माजी खासदार चंद्रकांत खैरे यांनी मात्र वेगळेच तारे तोडलेत. आधी घोडिले नेमकं काय म्हणालेत तेही आपण ऐकलं पाहिजे.
तो प्रवेश करत असताना निश्चितपणे थोडंसं दुःखही वाटलं, कारण आपण पस्तीस वर्ष काम केल्यानंतर पक्ष सोडतोय. तरी वाटतंय की आपण
नक्कीच मी छत्रपती संभाजीनगर.
खैरे साहेब माझे नेते, माझे गुरुजी आहेत. निश्चितपणे त्यांनी त्यांना वाईट वाटलं म्हणून थोडंसं मनात वाईट वाटलं, त्या भावनेने त्यांनी असं काही बोलले असतील.
चंद्रकांत खैरे यांनी जे काही वेगळेच तारे तोडलेत, अकलेचे तारे हा शब्द मी मुद्दाम वापरत नाही, कारण खैरेंच्या मते शिवसैनिकांची अक्कल ही गुडघ्यात असते, तेच म्हणालेत. आता यातला विनोदाचा भाग सोडला तर ज्यावर आपल्याला बोलायचं आहे तो मुद्दा हाच की एकवीस जून दोन हजार बावीस ते आज सात जानेवारी दोन हजार पंचवीस तब्बल दोन अडीच वर्ष उलटली. या कालखंडात उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी ज्या ज्या निवडणुका लागल्या त्या त्या निवडणुकांमध्ये त्वेषानं भाजपवर टीका केली, devendra fadnavis यांना आव्हानं दिली, एकतर तू तरी राहशील नाहीतर मी तरी राहीन, पण कुठे राहायचं हे मात्र ठरलं नव्हतं.
टरबुजा काय, ढेकूण काय, औरंग्याच्या फौजा काय. हेच उबाठा मोदी शहा भाजपा यांच्यासह एकनाथ शिंदेंनाही टार्गेट करत होते, ज्यांनी आईच्या दुधाचा सौदा केला वगैरे वगैरे. आता हे सगळं बोलणं, हे सगळं टीकात्मक वागणं, नको नको त्या विषयांना हात घालणं, असा त्यांचा व्यस्त दिनक्रम होता निवडणुकींच्या दरम्यान. पण त्यांनी त्या फुटलेल्या पक्षाची डागडुजी करण्याचे कोणतेही प्रयत्न केलेले दिसले नाहीत. जो माझा पक्ष आहे, माझ्या बापाचा पक्ष आहे असं ते म्हणत होते. उलट जे जे होईल ते ते पाहावे असाच त्यांचा आजवरचा पवित्रा दिसला. मग महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून जे शिवसैनिक आपल्यावर झालेल्या संस्कारातून शिल्लक सेना सोडण्याचं सत्र अवलंबू लागले, उद्धवजींनी ही पडझड आपल्या डोळ्यांनी पाहिली, पण त्यांचा पवित्रा हा बघायचाच राहिलेला आहे. पण चंद्रकांत खैरेंनी जे विधान केलंय नंदकुमार घोडिलेंच्या राजीनाम्यानंतर ते रंजक आहे. ज्या पक्षाने एकाच घरात दोन दोन महापौर दिले, म्हणजे एकाच कुटुंबातल्या नवरा बायकोला आलटून पालटून महापौरपद भूषवता आलं, तरीही त्यांनी हा पक्ष सोडलाय वगैरे असं ते बोलतायत. आता पक्ष अडचणीत आहे, परिस्थिती नाजूक आहे, तेव्हा पक्षप्रमुखांना असं एकटं सोडून जे जातायत ते चुकीचं आहे. त्यांना धोका मिळेल, त्यांना धोका होईल त्यांच्या बाबतीत.
मी हे सांगेल की shivsena प्रमुखांच्या आशीर्वादाने आणि माननीय उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली, उद्धव साहेबांच्या आदेशाने आज त्यांच्या मिसेसला अडीच वर्ष त्या ठिकाणी महापौरपद केलं होतं. ते असं केलं होतं की त्यावेळेस करायचं नव्हतं, हे माझं माझी भूमिका होती, करायचं नव्हतं. मग हे तिथे गेले साहेबांकडे आणि साहेबांना सांगितलं असं, तर म्हणे खैरे साहेब म्हटले तर मीच करेन, नाही तर नाही. आणि मग मला तिथे फोनवर बोलायला लावलं. मग मी म्हटलं साहेब ठीक आहे, आता हा आला तर करा, हां हरकत नाही. पण त्यावेळेस अडीच वर्ष महापौर हे महापौरांच्या त्या अँटी चेंबरमध्ये बसायचे आणि कारभार करायचे. महापौर ताई विचार तिथे बसले असायचे. हे झाले अडीच वर्ष त्यांनी म्हणजे यांनीच गाजवले ते. दुसरे परत नंतर अडीच वर्ष परत दिले आणि अडीच वर्ष परत दिल्यानंतर म्हणजे तुम्ही त्या ठिकाणी आम्ही दुसऱ्यांना न देता यांना दिलं, हे काही चूक झाली का? पण ठीक आहे, एक काम करणारे कार्यकर्ते. आणि आता म्हणजे मग ते हेच आहे की स्वार्थासाठी ते आले आणि आता स्वार्थासाठी तिकडे गेले. म्हणजे मला सांगायचा मुद्दा असा आहे की आज तिकडे जाऊन काय मिळणार यांना? तिथले काही जे कार्यकर्ते जे त्या गटात शिंदे गटात गेले, सुरुवातीपासून गेले, तर ते काही चूप बसतील का? त्यांना स्थान देणार आहे का ते? अजिबात देणार नाही ते. त्यांना मान मानसन्मान पण मिळणार नाही. जो आज मानसन्मान शिवसेनेमुळे होता, उद्धव साहेबांच्यामुळे होता, माझ्यामुळे राहिल्यामुळे ते पण एक लोकांमध्ये हे होतं आहे की नाही मग खैरे साहेबांच्या बरोबर असतो तो, आणि म्हणून एक मानसन्मान होता. तो मानसन्मान त्यांनी मिळवून दाखवा होता.
पण उबाठा सेना सोडणाऱ्या घोडिलेंचं म्हणणं काय आहे यावर हे सुद्धा पहा. ते तर स्पष्ट म्हणालेत की मला ज्या पक्षानं भरभरून दिलं तो पक्ष सोडताना मला वाईट वाटतंय. आणि हे वाईट वाटणं त्यांच्या डोळ्यातून वाहणाऱ्या अश्रूंमधून स्पष्ट दिसत होतं. ज्याला राजकीय महत्त्वाकांक्षा आहेत तो माणूस अजून काय करणार? फुटलेल्या पक्षाला सांधण्याची, जोडण्याची धडपड, नव्याने उभं करण्याची धडपड जर पक्षाचे प्रमुख करत असतील तर त्यांना मदत करायला हजारो हात धावून येतील. पण ठाकरेंमधली बेदरकार वृत्ती, बेफिकीरपणा जी खरं तर फक्त माननीय बाळासाहेब ठाकरेंना शोभायची. पक्ष सोडून गेला तर गेला उडत, तो कावळाच होता, बसला फांदीवर, खाल्ला, हगला आणि गेला उडाला. शिल्लक आहेत ते तर मावळे आहेत. हे ऐकायला आणि आचरणात आणायला बरं वाटायचं जेव्हा हे हे जे काही शब्द होते ना ते बाळासाहेबांच्या तोंडून यायचे. आता ना ते उद्धवजींच्या तोंडी शोभतात ना राज ठाकरेंच्या. या ठाकरेंनाही म्हणजे या राज ठाकरेंनाही सोडून जाणाऱ्या सहकाऱ्यांविषयी फारसं ममत्व नसतं. तो का चाललाय हे कधीही ते विचारत नाहीत. पण राज ठाकरेंनी ही मिजास केली तर एक वेळ ठीक आहे, त्यांना खरंच काही फरक पडत नाही. त्यांच्याकडे कार्यकर्त्यांची दुसरी फळी, फौज लगेच तयार होत असते. उबाठांचं काय, गळती लागली आहे ती काही केल्या थांबत नाही. दुसरं म्हणजे पुण्यातले पाच माजी नगरसेवक हे पक्ष सोडून भाजपमध्ये गेल्यावर तिथल्या स्थानिक पदाधिकाऱ्यांना जो मातोश्रीचा गुण लागलाय त्या पदाधिकाऱ्यांना तर चाळीस आमदार सोडून गेल्यावर काय झाड फरक पडला नाही, तर पाच माजी आमदार, आमदार नाही नगरसेवक, त्या पाच माजी नगरसेवकांच्या जाण्यानं कसला फरक पडणार आहे असा उलटा सवाल मीडियाला केलाय. जे बुमधारे असतात ना त्यांना, यालाच म्हणतात गिरे तो भी टांग उपर. यांना काहीच फरक पडत नाही, फरक पडणार नाही. कारण लोकसभेला जी लॉटरी लागली होती ना त्यानंतर या लॉटरीतले आकडे पार बदलायला सुरुवात झाली, जे मातोश्रीला दिसतच नाहीयेत, किंबहुना दिसतंय पण त्याचा परिणाम शून्य होतोय त्यांच्यावर. या परिस्थितीत महानगरपालिका आणि त्या निवडणुका पालिकेच्या यासुद्धा एकतर्फीच होणार असं चित्र निर्माण झालेलं आहे. बापाचा पक्ष, बापाचा पक्ष, बापाच्या पक्षाचं चिन्ह असं जे म्हणत होते या म्हणवणाऱ्यांनाच बापाचं कर्तृत्व जरासही आठवत नाहीये की त्यांनी काय काय केलं होतं, कशी संघटना उभारली. आज त्याच संघटनेची माती होत असताना मातोश्रीवरच्या किचन कॅबिनेटमध्ये नेमकं काय शिजतंय हे सामान्य शिवसैनिकांना खाली कळत नाहीये. ते संभ्रमित झालेले आहेत. परिणामतः पक्षाला गळती लागली. नवी मुंबईतून काही लोक गेले निघून. आपल्या कार्यकर्त्यांचं मनोगत न ऐकता किंवा ऐकूनही त्यांच्या सूचनांचा आदर न करता ज्या उद्धवजींनी विधानसभेला हातच्या वीस बावीस जागा गमावल्यात, दारात आलेल्या एका जिंकून येण्याची शंभर टक्के क्षमता असणाऱ्या माजी आमदाराला दारातूनच परत पाठवणाऱ्या पक्षप्रमुखाला, ज्याला विधानसभेची तयारी कर असं सांगून लाखो रुपये त्याला खर्च करायला लावून एबी फॉर्म द्यायला बोलावून आणि द्यायच्या वेळेस दारातूनच परत जा असं सांगत असं घडलंय. जर नीट पाहिलं तर या दोन्ही ठिकाणच्या जागा congress ला सोडणाऱ्या उबाठांनी नेमकं काय मिळवलं, हा सौदा करून नेमकं मिळवलं काय?
हा प्रश्न पडतो. राजकीयदृष्ट्या तर ते संपल्यातच जमा होत चाललेत हळूहळू. तुमच्या हातात सत्ता नसली तरी चालेल एखाद वेळेस, पुरेसे आमदार हाताशी हवेत, नगरसेवक खासदार हवेत. त्या हातात असले तर त्यामुळे तुम्हाला राजकीय वर्तुळात आपलं अस्तित्व टिकून तरी ठेवता येऊ शकतं. shivsena या नावाचा दरारा वेगळा होता, ठाकरे या नावाचा दरारा वेगळा होता. पण आज काय झालंय तर जे जात आहेत त्यांना खुशाल जायला सांगणाऱ्या नेत्यांच्या यादीत एक ठाकरे अजून वाढलेत. स्वतः तर झालेच आहेत, सामान्य कार्यकर्ता हा नो वेअर होण्याच्या स्थितीत आलाय. जे शहाणे आहेत ते पटकन स्विच करतायत, पक्ष बदलतायत, पक्ष बदलण्याचा निर्णय घेतायत. त्यांच्यामुळे समोरच्या पक्षाचंही बळ वाढतंय त्यांच्या येण्यानं. पण बाळासाहेबांची म्हणवली जाणारी संघटना मात्र नामशेष होताना दिसते. ठाकरे घराण्याची किमया संपत जाते, जादू ओसरते, करिश्मा करिश्मा जे आपण म्हणायचो ना, ठाकरेंचा करिश्मा, तोही संपत चाललाय असं वाटतंय. ही तर सुरुवात आहे, सुरुवात आहे. छोट्या मोठ्या महानगरपालिका स्तरांवर असे असंख्य राजीनामे, पक्षप्रवेश हे पुढच्या काळात वाढणार आहेत, होत जाणार आहेत. या स्थितीत आगे आगे देखो होता है क्या असंच म्हणावं लागेल. तेव्हा आपल्या हातात तेच उरतंय, आगे आगे देखो होता है क्या. त्यामुळे तुर्तास मी इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar D G nine. जर या चॅनलवरचा कंटेंट तुम्हाला आवडत असेल, रुचत असेल, पटत असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आमचे व्हिडिओ लाईक करून आपल्या मित्रपरिवारात शेअर करत चला. धन्यवाद. नमस्कार.